यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मी आहे Meena Dede. चला तर आज कडधान्य तुमच्या आवडीचं कुठलं आहे ते सांगा. चला तर हे आहेत हिरवे वाटाणे, तुमच्याकडे कसा आहे याचा भाव? हे आहे मटकी, मटकीचा भाव तुमच्याकडे कसा आहे? हे आहे चवळी, जाडी चवळी, जाड्या चवळीचा पण भाव सांगा. हे आहे काबुली, काबुलीचा पण भाव तुमच्याकडे कसा आहे? हे आहेत हिरवे मूग, हिरव्या मुगाचा पण भाव सांगा कसा आहे. हे आहेत काळे चणे, तर काळ्या चण्याचा पण भाव सांगा. हे आहे सफेद वाटाणे, सफेद वाटाण्याचा भाव काय आहे? हे आहेत अख्खा मसूर, अख्खा मसूरचा भाव कसा आहे? हे आहेत काळे वाटाणे, काळ्या वाटाण्याचा पण भाव सांगा. हे आहे राजमा, राजमाचा पण भाव सांगा. हे आहे मिक्स कडधान्य, पुरा मिक्स कडधान्य. हे आहे मूग छिलटी. हे आहे काळी उडीद डाळ. हे आहेत सोयाबीन. हे आहेत साबुदाणा. काय काय पाहिजे का?
तुका नारळ कसा?
सुक्क नारळ 80 रुपये पाव.
पण 80 रुपये पाव.
महाग झाले ना हे.
ते आता सगळीकडे तसंच आहे.
हो.
त्या सांगते इथे 80 आहे, इथे किती आहे.
तर हे आहेत शेंगदाणे. ही आहे सफेद उडीद डाळ, इडली डोसा बनवतो आपण किंवा उडदाचे पापड. हे आहे चना डाळ. तर ही आहे मटकी डाळ, मटकी आलेली, मोड आलेली मटकी खातो ती मटकी, मटकी डाळ याला असं बोलतात. तर असे कडधान्य आहे. तुमचं आवडतं कडधान्य कुठला ते सांगा. मूग डाळ, मसूर डाळ, सगळे साबुदाणा, तुमचा आवडता कडधान्य.
पाव किलो कितना है मसूर दाल?
25 रुपये. तर तुमचं कडधान्य, आवडता कडधान्य कुठला आहे ते नक्कीच सांगा कमेंटमध्ये. चला.